नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या कापसाच्या बाजारात कशी स्थिती चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, कापसाचे भाव केव्हा वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सध्या कापसाच्या बाजारभावात मागच्या काही दिवसापासून सुधारणा दिसून येत आहे. देशभरात कापसाचा सरासरी बाजारभाव 7300 ते 7900 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमध्ये कापसाला 7700 ते 7900 रुपयांपर्यंत दर मिळत असला तरी हे दर अजूनही हमीभावापेक्षा कमीच आहे. गुजरात, तेलंगणा आणि कर्नाटकसारख्या इतर राज्यांमध्ये कापसाचे दर 7100 ते 7600 रुपयांच्या दरम्यान आहे. यंदा कापसाचे उत्पादन खर्च वाढला असून उत्पादन कमी झाल्याने शेतकऱ्यांना सध्याचे दर परवडणारे नाहीत. यंदा कापूस बाजाराला सावरण्यासाठी CCIची म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया खरेदी महत्त्वाची ठरत आहे. CCIने आतापर्यंत देशात सुमारे 50 लाख गाठींची खरेदी केली असून त्यातील 12 ते 13 लाख गाठी कापूस एकट्या महाराष्ट्रातून खरेदी झाला आहे. बाजारात येणाऱ्या कापसापैकी 60 ते 70% कापूस CCI खरेदी करत असल्याने खुल्या बाजारात कापसाची उपलब्धता कमी झाली आहे. यामुळे गेल्या 20 ते 25 दिवसात खुल्या बाजारातील दरात 300 ते 400 रुपयांनी सुधारणा झाली आहे. तर केंद्र सरकारने आयात शुल्काबाबतचे धोरण हे कापूस दराच्या दृष्टीने अत्यंत काळजीचे मुद्दा ठरत आहे. 31 डिसेंबरपर्यंत केंद्र सरकारने कापूस खरेदी आयातीवरील शुल्क काढले होते. मात्र त्यानंतर सरकार काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कापड उद्योगांनी मागणी केली की आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर कमी असल्याने भारतातील आयात शुल्क माफ करावे, जेणेकरून त्यांना जागतिक स्पर्धा टिकणे शक्य होईल. जर सरकारने आयात शुल्क सवलत कायम ठेवली किंवा वाढवली तर त्याचा नकारात्मक परिणाम भारतीय बाजारावर होऊ शकतो. जानेवारी महिन्यामध्ये कापसाचे बाजारभाव कसे राहतील हे पूर्णपणे सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे. जर 31 डिसेंबरनंतर आयात शुल्क पुन्हा पुन्हा लागू झाले तर कापसाच्या दरात नक्कीच सुधारणा होईल. मात्र जर मुक्त आयातीला मुदतवाढ मिळाली तर दर काही काळ दबावातच राहू शकतात. असे असले तरी यंदा देशांतर्गत उत्पादन कमी असल्याने आणि CCIची खरेदी जोरात सुरू असल्याने बाजारात खूप मोठी घसरण होण्याची शक्यता कमीच आहे. सध्या परिस्थितीचा विचार करता शेतकऱ्यांसाठी हमीभावाने कापूस विक्री करणे हा एक सुरळीत आणि चांगला पर्याय ठरू शकतो. जानेवारी बाजारात सुधारणा होण्याची अपेक्षा असली तरी ही सरकारी धोरणावर अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजाराचा आढावा घेऊन आणि सरकारी निर्णयाकडे लक्ष ठेवूनच आपला कापूस विक्रीचा निर्णय घेणे हिताचे ठरेल. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7500, सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1269 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7705 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 2956 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 8100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7700 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 519 क्विंटलची. किमान दर भेटले 7,737 रुपये, कमाल दर भेटले 7,979 रुपये, सर्वात दर भेटले 7,879 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे 1 ए 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 198 क्विंटलची. किमान दर भेटले 7,874 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये, सर्वात दर भेटले 8,002 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हातगाव तामसा, जात आहे हॅबिड, आवक आलेली 1115 क्विंटलची. किमान दर भेटले 7,710 रुपये, कमाल दर भेटले 8,060 रुपये, सर्वात दर भेटले 7,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2700 क्विंटलची. किमान दर भेटले 7,400 रुपये, कमाल दर भेटले 7,700 रुपये, सर्वात दर भेटले 7,550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 2894 क्विंटलची. किमान दर भेटले 7,789 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये, सर्वात दर भेटले 7,789 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून, जात आहे लोकल, आवक आलेली 2702 क्विंटलची. किमान दर भेटले 7,600 रुपये, कमाल दर भेटले 8,010 रुपये, सर्वात दर भेटले 7,789 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.